हा काय नाही मग तुला जेवण झालं फोन लावते. हो.
पाणी की पाणी
द्या बरं मला आधी, मला लय भूक लागली.
का का आम्हाला बी द्या.
का कसं आहे?
काय म्हणे सध्या? होय आदित्य,
पोरानं घेतलं बघ पाणी, गेला तिकडं.
हा
काय म्हणे सध्या?
बंगे निघायचं तिथून इथलं.
काय नाही, आवाजच आहे नाही असं माझ्या पुढे ठेव.
कसं आहे मळ?
कसं आहे?
बाबू बर्फ कसला आहे?
भुयाच्या तिथं पाणी गेलं इकडं टाकायचं लगे एका मिनिटात.
अरे तिथं मग लागलं ना राव.
काय लागलं?
होय म्हणे पांढरे कपडे, अय म्हणे पांढरे
ए हेडफोन. हा
माहित तिथं लागलं.
कपडे कोणाचे काळे बनवायचे असते कलर तर इथं भेटून जाईल.
इंजेक्शन दिले आणि पप्पाने ऊस फेकला नीट खापलं इंजेक्शन दिलं.
बसा ना मग अंगाला.
<laughs> कसं आहे कसं आहे कसं आहे?
पाणी पली का मांडलो
सुट्टी नाही.
पाणी.
पोरगी बसली काय पाण्यात?
जेवण त्यांचं होतं ना.
हा टाक बरं चुरमुरे फुरमुरे.
दमान जेवत असते पण जेवतच असते
बाबा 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 हिनं काय बनवलंय?
लटकू नको ना.
कालेव ना कालेव, इथं पोटात कालवायले
काय होईल मला फिरते लय उठ उरलेत ना तुझं.
तुमचं तोवर जेवण होत नाही का? तर मी पाणी वाढीत बसत असते, दमानं जेवत असते.
तू का लावू नको, लय उरले तिथं उलट जास्त.
आपल्याला मोया पाहिजे बांधून घ्या मग मोया.
उरका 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 उरका.
मग मला पटकून जेवण.
कसं जेवायचे ते जेवा तुम्ही.
तुम्हाला मोळ्या दिल्या बास ना?
थोडंसं गट बिस्किट केल्यावानी करून घेतो.
होय वा, तुम्हाला मोळ्या दिल्या बास ना?
नाही नाही
हो द्या द्या, मी थांबतो गाडी, द्या तुम्ही मोळ.
अजिबात तुम्ही थांबायचं नाही मोठ्या लेकरू.
आपल्या आपल्या गाडीवर थांबायची, टपीची भरायची,
त्यातली बारकी घ्या बरं.
आपापल्या गाडीवर
टपी भरायची, संगीत संगीतची भरून हे तुम्ही फिरता, मी दोघ जण
आपापली गाडी लावायची. मेन फिरता
ताई
ते दुकान करू
हे दोघ जण
तुम्ही हल्ला.
दुकान करू एकड.
मेन
खरं काय?
तुम्ही चांगले चांगले एकड.
फिरता मी एक गाडी भरतो, तुम्ही दोघं भाऊ भाऊ एक गाडी भरा, दुसरी गाडी गारकल फिरवायची.
काय संबंध नाही, काय संबंध नाही मला.
शिडी नाही वागा,
मग काय करतो?
शिडी नाही.
म्हणला भया
बंद करू का एक मिनिट?
तुला टाकून द्यायला, तुला टाकून द्यायला ते इकडं
मी देते भाऊजीला मोळ्या बांधून,
कोणा
कळायले मला. तुला
तर तुम्ही वाडा बांधा.
तुला कमी समजायला ते डमी समजायले, डमी
एकाने यायचं नाही माझ्या, एकाने यायचं नाही.
मी डमी
नाही केलं का तू डमी?
नक्क
थांब आता, थांब जरा, एवढा पटा पडू दे. एक गाडी कमी होती
डमी.
हं.
आणि तुलाच येणं खायला लागलं.
मी दहावीची परीक्षा द्यायला जाणार आहे, इथं कुठं राहणार आहे?
कुठं तू?
दहावीची परीक्षा येताना
कुठं नसतो जात तू, हालत नसतो इथलं.
पान टाक
पट्टा पडूस तर तो कुठं नाही हालायचं शब्दानं बी.
काय पान टाकायचं थोडंसं. अलीकडे बसतं आधी ते
जाणार आहे परीक्षा द्यायला, जेव्हा शिक म्हणलं तेव्हा आलाय पळून.
दरे करवण.
पळून यायची क्वालिटी वेगळी असते ती, ही क्वालिटी वेगळी आहे,
अहो त्यांना दिले होते ना हात धुवायला पण.
उरकी.
माहिती नाही.
म्हणे आपल्या हाताला रेषे किती
हां,
झालं हे नुसतं केलं म्या.
असतात रे?
मला काय माहिती.
आता क्लिअर दिसायला.
उसने सगळ्या रेषेच पडल्या ना,
काय तुम्हाला एक बघायचं का? इकडे बघा
हां, गावाकडे रेस दिसत नाही,
सगळ्या रेषेच झाल्या.
काय आणलंय.
इथं सगळ्या रेसच आहे.
हा धनरेषी एक, पनवती रेषी एक.
माझ्या हातात ते लय मोठी आहे बघा पनवती रे. इथून तिथून भरलेली आहे
पनवती रेस काऊन म्हणाला तू? पनवती रेस काऊन म्हणाला?
नाही असती पनवती रेस असती ना हाताला.
चांगले झाले का नाही? तर
पनवती रे इथून.
लेकरू सांगायला ती नाही का नाक काळं झाले म्हणून. नाही टाक रे ह्याच्यात.
कोणाला काय द्यायचं मला सांगा.
पहिले ककडी द्या.
ककडे खाता
ए, तुला काय द्यायचं रे?
जरा हा तो तुला हाय तोंड.
ए संगम,
हा.
धरा.
तुला काय द्यायचंय संगम?
हे शिवाय का.
हे बघ, हे बघ, बस का एवढं?
भात आणि पातळ भाजी नाही का?
बस का एवढं?
आय, मला बी भात पाहिजे.
हा, ह्याच्यात टाक.
पातळ भाजी ना?
मी पाणी ओतून
एवढं बस का?
हो.
खाते, पण द्या मला.
हे टाकू का?
टाक.
बस.
वहिनी पाहिजे.
हे टाक मला थोडं हे.
बस का?
हो.
बस का?
हो.
पित्रम.
बस.
माझ्या पिरत्याला हात धुवायला द्या ना पाणी.
मला बी द्या ना राव.
फिरत्याला हात धुवाय पाणी द्या ना.
वहिनी पाणी टाका.
फिरत्या लागला रेंज हुडकायला त्या बाबळीवर जाय.
धरे.
मला रेंज आहे वा.
मला बी पाहिजे पाहिजे.
फिरत्या.
लवकर द्या पाणी, हात धुऊ द्या. बघा कसले लाल तर.
काल शनिवार होता का रे?
नाही, रविवार होता काल.
तुम्हाला तरी पाहिजे आहे, मला तर काहीच नाही.
तुम्हाला नाही पाहिजे म्हणून. हे काढा बरं हे गटुड.
प्लेट घ्या, प्लेट घे ग.
मला वाटतं कोत चुरमुरे.
ककडे तोड ती अशी दोन चार तुकडे कर तिचे.
गटुड काढा नाही.
हा का नाही तिथं?
हे आय
हे चुरमुरे टाक ना.
कोणती
आय, मला इथं बसाय याय नाही किंवा
इथं बस की तू कुठं आहे?
हे पिशव्या सार इकडं.
आणि गप पाणी माझ्याजवळ तर टेकलं ना, तिथं पाणी द्यायला बसायचं बरं का.
पाणी द्यायलाच बसायले ताई.
कप मोडची ना आपल्याला कप पाहिजे.
अरे कुठं मोबाईल
हरण फिरण कुणी आणले होते व?
अगं बस की लवकर. आहे का प्लेट आत एखादी?
बसा नाही. अरे अरे, माझा मोबाईल काय बसाना गडे.
दे.
हा हा, बसला बसला.
पिक्चर कोणतं? धराय.
मला बी पाहिजे रे.
तसल्या कोयत्यानं कापू नका बरं का, पिलेटीनं.
चालू करून दे, दे ना कोणाच्या तरी हातात तिकडे.
चालूच आहे की मग.
मग इकडे दे ना कोणाच्या हातात बरं.
आणा इकडं, मी धरते.
पण पाणी आता मी हात.
ती मळाचं पाणी दावायली.
हा बघा कष्ट,
तिथं एवढं खात नाही. दे चालू.
कष्टाची वही पर्याय ना.
मी पण तेच म्हणणार होते, पण म्हणला.
हां,
धरे, तुला पाहिजे.
मला मला
आता ह्याचे तुकडे नाही ठेवतो.
नाही इकडे.
आम्हाला तर पर्याय नाही का म्हणून पण.
अगं तू ताट दे ना.
अरे बाबा देले धीरदार.
चिवडा भाकर
धर, आरडू नको, तोंड हाणू नुसतं.
हा इकडून काय दिसा नाही ना.
हा,
बघू.
मला तुम्ही हानाहानीच करतात राव.
हे हाताला कोयता लागणार रे.
प्लेट दे इकडे एक. चिवडं सगळं दे प्लेट इकडे. चल
मग
हा ना, हा
फिरता भाऊजीला द्या. काय कसं बघायला त्यांना द्या.
सरक सोड.
काय
भाकर करायचं.
भाकर आहे, चिवडा करायला
आणि त्यांना भाकर द्या ना.
ते पिक्चर चालला.
कोणतं का?
अहो, इकडून काय दिसा नाही, नुसतं काळं दिसायला तोंडावर.
ऐकड जा ना मग.
आता सकाळी काय तुमच्यासाठीच आणली नाही, मला बी द्या.
काय कर द्या, काळं काळं दिसायला लागले.
तुम्हाला देण्यासाठीच काढली या. शानपणा करू नका लई.
वाव.
बाबा लागन नाकावर.
सँडविच ते पिलेट.
कसं लागन लाकाव दररोजची सवय.
काय माहित.
अ तिथून चिवडा
भाकर चिवडा दिलाय पाण्यात मारा म्हणले.
का आवाज नाही का ना तुम्ही
आय हा.
लय दिवसातून चिवटी आडली गाडी.
चिवडा काय पाहिजे?
अरे कांदा आहे.
कुठे?
कपडे धुवायला कुरुक कुरुक कुरुक.
आहे तू माझ्यासाठी एवढं हे केलंस बरं का, जन्म दिलास मोठं केलंस, तुझ्यासाठी काय करणार माहिती का?
हां
काय ते
3 दिवस थांबलीस तर वर्ष बदलून टाकली तुला.
काय म्हणते?
3 दिवस थांबले तर वर्ष बदलून टाकणार, म्हणजे मनानेच बदलणार आहे ती नाही.
बद्दीना रेड्डी.
अरे दिमाग कुठं शॉर्ट झाला का बघा रे.
दिमाग आहे का पण?
तो 6 महिने थांब, तो हे मित्र जीवन बदलून टाकते बघ.
तू काय कर, महिना बदलू नको. तू एकदा गेळ मधात आणि जा तिकडे मोळ्या बांधे पात.
काय उड्या मारणार नाही तर
मला बोलूच देत नाही.
गप्प पण आता
घेते मग पण आई मला काय.
त्यात बाहेर लागतं ना की.
मोठ्या सर आहेत तर बायला बसता बी येत नाही माहिती का?
मोठ्या सऱ्या तर बसतोय ते सफाई बसायला पाहिजे. बघ ते बैल कशी बसली.
हा बाल
खोल होता खोल.
4 फुटी सरी की दोन दोन बैल बसतील की त्याच्यात.
होय खोल आहे त्यांना दिसेना झाली का?
अहो
पोटाला तटत आहे
बसता येते की.
अशी पप्पा माझं खोल आहे माझं.
असं होतं.
हां त्यांना जरा जमाने कळतंय.
आम्ही इंस्टाग्रामवर व्हिडिओ काढला बरं का, गाणं म्हणता येणार काय नाही. आम्ही 3दा 4दा ट्राय केला, त्याला 14,000ला गेला लाईक.
हां कोणी कोणी काढा
त्या दिवशी बैलगाडी
काल परवा दिवशी बैलगाडी जात, कालपेक्षा आज जास्त माल तुटला का?
माझं तुटलं थोडा.
मला तेवढा दिसायला लागला.
मला बी
काय म्हणायचं तुला आहे का ना? मला तेवढं दिसायला
6ला लागून बी.
तुम्ही मोळ्या माणसं आम्ही हाणतो दादा मला वाड्याच्या पेंड्यान तेल गाडी कशी उभा राहावं लागत. दीदीच्या पाताला लय मोठं वाडे, तिच्याच पाताला घालच्या,
होय ते
तिच्या पाताला मी मोळ्या तोडतो ना बरं. पोरं पोरं तोडतो तुम्ही बांधा. 10-10 मळ्या हाणल्या तर 30 मळ्या होत्या आपल्या दोघांना.
मागं राहिले माहीत दिसते मला.
तीच पाच माग राहिली
गाडी लावून गडा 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 मोळ्या फिरून
ह्यांच्या पुढे होते मी, ह्यांच्या मागं राहिले.
हां.
पप्पांना तोडू लागले ह्यांना.
तू चालला दुसऱ्या पाताला हायतीत लावली नाही. माय बी तसली देव बी तसला.
अरे माझ्याकडे का म्हणून
थोडं द्या थोडं द्या.
मला म्हणलं आई तुझ्या पुढं आहे
कुठं पुढे तुझ्या पुढं आहे तू.
म्हणलं व्हायचा तू
त्याला तोडू लागलो.
एका दिवशी कुठं गावाला गेलीस तर म्हणते आई मी इथंच आलोय.
कोणी केली ही भाजी?
आणि हे तर तुझ्या महाग आहे तिकडे.
शेंगदाणे तरी कुठून?
आहे रोजच काय नाव वाटू दिस फेकून देऊ नको ना इकडे दे मग आम्हाला, आम्ही खातात. त्या भावाला देतोय, भाऊ खातोय, त्याच्या बायकोनं केलं म्हणलं.
हा शेंगदाणे.
शेंगदाणे आणि तो खाईन. ते कुणी बी केलं तरी शेंगदाणे नसतो खात तो.
खात नाहीस तू? त्या बायकोनं केले नाही.
शेंगदाणे चटणी बरं खाते का? शेंगदाणे चटणी बरं खाते.
त्याने का पिक्चर लावला का?
काय चालू ते? हा अय बाहेर रेंज चला नाही बाय, हुडकून
रेन चला ना रेन.
आपटते का?
आणावं लागतं तिला.
त्या बाबळीवर जा त्यांची.